सोलंकरला ना, सोलंकरला बुऱ्हाणनगरचे सरपंच रावसाहेब कर्डिले सोलंकर.
तुमचं नाव सांगा. सोलंकर बोलो, माझ्यासाठी म्हणताय
हा तुम्हाला
हा
त्या माणसाचं नाव सांगा.
हा घ्या ना.
अनिल ब्राह्मणे.
रावसाहेब कर्डिले सरपंच बुऱ्हाणनगर.
रावसाहेब कर्डिले,
सरपंच कुस्ती लावते. जा.
रावसाहेब कर्डिले सरपंच साहेब यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी माझ्या वाणीचं कौतुक करून त्यांच्या मनाला आनंद वाटून माझ्यासाठी पाचशे रुपयांचं बक्षीस साहेब मी आपला मनापासून आभारी आहे.
नाही नाही, तिने अजून बंडल फोडलेला नाही म्हणून त्यांची कुस्ती लावली.
शबास आहे.
ते बंडल तसाच आहे, मी पाहिलाय तो.
अंगा असं पैशाने श्रीमंत असलेली माणसं पावलं पावली पाहायला मिळतात, पण तुमच्यासारखी मनाने श्रीमंत असलेली माणसं फार बोटावरती मोजणे इतके जागेवर पाहायला मिळतात. म्हणून माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस मी आपला मनापासून आभारी आहे. आणि एक तगडा कुस्ती समोर चालू झाली.
प्रवीण गीते आलाय, ज्ञानेश्वर राऊत आलाय.
ज्ञानेश्वर राऊत आलेला आहे, प्रवीण गीते आलेला आहे. कपडे काढून आज जावा, आपली कुस्ती लागती. तीन तीन दोन दोन कुस्त्या चालतील, एवढा मोठा आकडा आहे.
सरपंच कुठे गेला? हा यांचे पण पाचशे तुमच्याकडे बाकी आहे.
अनिल लोणारे सारखे जरा कुस्ती काय कर जरा.
हा इकडे द्या वाटतं पाचशे पहिले आमचे. घे रे भाऊ इकडं.
शिवाय बोली तैसा चाले, त्याची वंदावी पावली. बक्षीस जाहीर केलं आणि आणून सुद्धा दिलं. साहेब मी आपला मनापासून आभारी आहे. एक तगडा कुस्ती लागते, गीते आलेला आहे.
अजून एक कुस्ती लावा ना. अजून आता उशीर झाले, पब्लिक थांबणार नाही. अजून एक कुस्ती लावा,
ज्ञानेश्वर राऊत हात वरती, तात्या कुस्ती लावून घ्या.
परमेश्वर पालवे
अजून एक कुस्ती लावा, अजून एक लावा.
परमेश्वर पालवे सरपंच आग्रा पाचशे एक हजार रुपये.
हॅलो
मनोज कराळे
मनोज कराळे यांना परमेश्वर पालवे यांच्याकडून एक हजार रुपयांचं
तेवीस नंबर
युवराज कर्डिले, युवराज कर्डिले कपडे काढून ये वर या.
बक्षीस. आता एक तगडा कुस्ती लागली. ज्ञानेश्वर राऊत बुऱ्हाणनगर हात वरती, विरोध प्रवीण गीते केडगाव अशी एक तगडा कुस्ती लागली.
अजून एक कुस्ती लावा आता. सव्वा सात वाजून गेले.
सर पुकार बरे.
थोडा वेळ झाली म्हणजे आमची व्हायची शुगर कमी.
जनतेचं दर्शन घेण्यासाठी एक नंबर
साहेबांच्या हातात द्यायचे तेवढं पुकार. पंच आहे गणेश जाधव. लगेच नाही, अहो, साहेबांनी सांगितलं ते.
सांगा सांगा.
सरपंच.
गणेश जाधव सर.
पंच आहे ना, त्यांच्या पाकिट रे साठ.
पंच, राष्ट्रीय रेफरी जे महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेमध्ये सुद्धा कामकाज पाहतात असे जाधव सर साहेबांच्या हस्ते त्यांचा पाकिट देऊन सन्मान होतोय. कुस्ती झाल्यावरती जावा. गिरीश हो. ज्ञानेश्वर राऊत संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. पुढचे पैलवान.